हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहोत हिवाळ्यासाठी खास पौष्टिक अशी रवा मेथी हलीम पेज. हिवाळ्यात लागणाऱ्या भुकेसाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी पौष्टिक अशी चविष्ट हा ऑप्शन आहे. तसेच बाळंतिणींना काय खायला द्यायचं हाही एक प्रश्न असतो, त्यासाठी ही पेज उत्तम आहे. ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही रवा मेथी हलीम पेज कशी करायची चला बघूया. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
रवा मेथी पेज करण्यासाठी मी इथे 50 ग्रॅम मेथी घेतली आहे, 50 ग्रॅम हलीम घेतले आणि अर्धा किलो रवा घेतला आहे. बारीक रवा घेतलाय, 0 नंबरचा आहे तो. आता आपण पेज करायला घेऊया. कढई तापली आहे, आता आपण रवा भाजून घेऊ. रवा आपल्याला छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी आधी आपण असंच परतून घ्यायचा. रवा आपल्याला तांबूस रंगावर भाजायचा आहे, त्यासाठी आधी आपण रवा तूप न घालता असाच परतून घ्यायचा. रवा कढईत घातल्यावर सारखं ढवळत राहायचं. रवा घातल्यावर तो सारखा ढवळत राहायचं, म्हणजे तो एकसारखा भाजला जाईल. रवा भाजताना गॅस सिमच ठेवायचा, सिम गॅसवरच रवा भाजून घ्यायचा, मग तो चांगला भाजला जातो. रवा घेताना चाळून आणि निवडून घ्यायचा, कधी कधी त्यात बारीक खडे असतात. आता रवा थोडा भाजलाय, आता आपण तूप घालून त्याला चांगलं भाजून घेऊया. मी इथे 4 छोटे चमचे तूप घातले आणि रवा चांगला भाजून घ्यायचा. आता तूप घातल्यावरही सारखं परतत राहायचं, म्हणजे रवा चांगला भाजला जाईल. रवा चांगला तांबूस रंगावर येईपर्यंत चांगला खरपूस भाजून घ्यायचा. आता रवा भाजून घेते, भाजून झाल्यावर दाखवते. आता रवा आपला तांबूस रंगावर छान भाजून झालाय. रवा भाजल्यावर सर्वत्र छान वास पसरतो. कमी तुपात आपला रवा छान तांबूस रंगावर भाजून झालाय. तर गॅस बंद करते. रवा आपला छान भाजून झालाय. आता मी तो गार करायला काढून घेते. रवा भाजून झालाय, आता आपण हा गार करायला ठेवूया. हा रवा गार होईपर्यंत आपण हलीम भाजून घेऊया. त्याच कढईत मी अर्धी वाटी हलीम भाजून घेते. हलीम तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता, पण हलीम हे आरोग्यदृष्ट्या चांगले असतात.
ते भाजले ना की ते असे उडतात. हलीम भाजले ना की असे फुटतात, असा आवाज येतो बघा. आता हे हलीम भाजून झाले. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे हलीम रवा आहे त्यातच मी काढून घेते. आता याच कढईत ही मेथी भाजून घेते. ही मेथी अर्धी वाटी आहे, ती 50 ग्रॅम आहे. ती तेल किंवा तुपाचा वापर न करता अशीच कढईत परतून घ्यायची आणि मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची. थोडी हलकीच भाजून घ्यायची. आता ही मेथी भाजून झाली आहे. आता मी डिशमध्ये काढून घेते. मेथी चांगली गरम करायची, एकदम कुरकुरीत करायची नाही. आता ती गार करायची आणि मग मिक्सरला पावडर करून घ्यायची. मेथी गार करायला ठेवली आहे. आता ती कोमट झाली आहे. आता ती तशीच बारीक करायची, एकदम गारही करायची नाही, बारीक पावडर करून घ्यायची. मिक्सरला बारीक करून घेते. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
मेथी आपली बारीक झाली आहे, ती आता चाळून घ्यायची. आता रव्यातच मी ही मेथी चाळून घेते. आता मेथी चाळून झाली आहे. आता हे सर्व मिक्स करायचं. आता हे रवा मेथी पेजेचं प्रीमिक्स तयार आहे. हे रवा मेथी पेजेचं मिश्रण हवाबंद डब्यात भरून ठेवायचं, पण हे आधी पूर्णपणे गार करायचं. ते फ्रीजच्या बाहेर पण 6 महिने टिकतं. तुम्ही नाश्त्यासाठी ही पेज पटकन करून खाऊ शकता. आता ह्याची पेस्ट कशी करायची चला बघूया. रवा मेथी पेस्ट करण्यासाठी मी ते कढईत 4 वाट्या पाणी घेतलंय. मी हे 4 चमचे प्रीमिक्स घेते.
पाणी उकळलंय, त्यात रवा मेथीचं पेजेचं प्रीमिक्स आपण घालून घेऊ आणि तेवढंच आपण गूळ घेऊ. प्रीमिक्स टाकल्यावर व्यवस्थित ढवळून घ्यायचं, मग त्याचं जेणेकरून गुठळ्या होणार नाही. आता त्यात गूळ घालून घेऊ. आपण जेवढं प्रीमिक्स घेतलं ना तेवढंच आपण गूळ घालून घेऊ. तुम्ही तुमच्या गोडी आवडीनुसार तुम्ही गूळ घालू शकता. ही पेज झटपट होते. प्रीमिक्स तयार असल्यावर ही पेज झटपट होते आणि तेवढीच ही पौष्टिक आहे. थंडीच्या दिवसात खाण्यासाठी हा छान ऑप्शन आहे. ही पेज चवीलाही छान लागते आणि पोटभरीसाठी हे चांगलं आहे. तुम्ही अशी पेज एकदा करून बघा, तुम्हालाही आवडेल. व्यवस्थित गूळ असा वितळून घ्यायचा आणि सारखं ढवळायचं, म्हणजे जेणेकरून त्याची गुठळी झाली नाही पाहिजे. आता ही पेज आपली तयार झाली आहे, त्यातच आपण दूध घालून घेऊ. जेवढी ही पेज पातळ करायची तेवढं तुम्ही दूध घालू शकता. मी यात 2 वाटी दूध घातले. आता जास्त उकळी आणायची नाही. आता आपली ही पेज झाली. दूध घातल्यावर जास्त पेज उकळायची नाही. आता गॅस बंद करून घेते. आता पेज तयार झाली. थंडीत ही पेज खाल्लेली चांगली असते, कारण यात आपण मेथी आणि हलीम टाकलेलं आहे, त्यामुळे शरीराला चांगली उष्णता मिळते. रवा मेथी पेज लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाण्यासाठी ही पौष्टिक पेज आहे. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी नाश्त्यासाठी खाऊ शकता. त्याचप्रमाणे बाळंतिणीसाठी हा उत्तम नाश्ता आहे. ही पेज बाळंतिणींना देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. ही पेज खाल्ल्यामुळे त्यांच्या शरीराची झीज भरून निघते आणि त्यांना ताकद मिळते. ही रवा मेथी पेज आमच्याकडे बाळंतीण झाल्यावर देण्याची पद्धत आहे. ही पौष्टिक पेज तुम्ही जरूर करून बघा, तुम्हाला आवडेल आणि तुमच्या घरच्यांनाही आवडेल.
ही रवा मेथीची पेज आपण हलीम घालून बनवली आहे. ती महिलांच्या आरोग्यासाठीही उत्तम आहे. यामध्ये आपण मेथी घातली आहे, त्यामुळे हार्मोन्स बॅलन्स व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे मेथी ही आपल्या केसांसाठीही चांगली असते. यामध्ये हलीम घातले आहेत, त्यामुळे हेअरफॉल कंट्रोल व्हायलाही मदत होते. आणि हिवाळ्यात आपल्याला सतत भूक लागते आणि केसही खूप गळत असतात, त्यामुळे अशी ही ताकद देणारी खीर तुम्ही हिवाळ्यात नक्की बनवून बघा. त्याचप्रमाणे ही रवा मेथी हलीम घातलेली पेज डायबेटिक लोकांसाठीही खाण्यासाठी उत्तम पर्याय आहे. यामध्ये गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. यामध्ये मेथी घातली आहे, त्यामुळे डायबिटीस मॅनेज व्हायला मदत होते. आणि थंडीमध्ये नाश्ता काय करायचा हा प्रश्नच असतो, तेव्हा तुम्ही अशी ही खीर बनवून खाऊ शकता.
ही खीर अत्यंत हेल्दी आहे आणि त्याचप्रमाणे जर प्रीमिक्स असं तुम्ही त्याचप्रमाणे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही प्रीमिक्स आधीच बनवून ठेवलं तर बनवायला अगदी सोपी आहे. तर तुम्ही ही खीर नक्की बनवून बघा. तसेच आपल्या चॅनलवर विंटर स्पेशल अशा मस्त मस्त रेसिपीज आहेत, त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याही तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला या खिरीची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. त्याचप्रमाणे हिवाळ्यासाठी अजून कोणकोणत्या पौष्टिक रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील तेही आम्हाला कमेंट करून सांगा.
हिवाळ्यामध्ये ही पौष्टिक खिरीची रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जरूर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशी तुम्ही ही हिवाळा स्पेशल पौष्टिक रवा मेथी पेज बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.